शनिवारी दुपारी पुण्यातल्या कोंढवा परिसरामध्ये गणेश काळेची हत्या झाली आणि पुण्यात पुन्हा गँगवॉरला सुरुवात झाल्याच्या चर्चा होऊ लागल्या. त्या चर्चांना बळ देणारी गोष्ट ठरली ती म्हणजे गणेश काळेचा भाऊ. गणेश काळे हा गायकवाड कोमकर टोळीतला नंबरकारी समीर काळेचा भाऊ असल्याचं तपासामध्ये समोर आलं. त्यात समीर काळेवरती मागच्या वर्षी झालेल्या vanraj andekar प्रकरणामध्ये शस्त्र पुरवल्याचा आरोप झाला होता. त्यामुळं गणेशची हत्या कोमकर वर्सेस आंदेकर वादातून झाल्याचं बोललं गेलं. त्यानंतर पोलिसांनी शनिवारी रात्री उशिरा चार आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या चौकशीमध्ये या हत्येचं bandu andekar कनेक्शन ही समोर आलं. त्यामुळे आता पोलिसांनी या केसमध्ये bandu andekar, कृष्णा आंदेकर यांच्यासह नऊ जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे. पण सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या हत्येचं प्लॅनिंग जेलमध्ये असणाऱ्या कृष्णा आंदेकरच्या एका सिग्नलमुळे झाल्याची चर्चा आहे. पण या चर्चा नक्की आहेत काय? गणेश काळेच्या हत्येसाठी कृष्णा आंदेकरचा तो एक सिग्नल कारणीभूत असल्याचं का म्हटलं जात आहे? गणेशच्या हत्या प्रकरणामध्ये बंडू आंदेकरांची एंट्री कशी झाली? गणेश काळे हत्या प्रकरणाचे सगळे अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. शनिवारी संध्याकाळी गणेश काळेच्या हत्येची बातमी माध्यमांमध्ये झळकली. शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास कात्रज कोंढवा परिसरातल्या एका पेट्रोल पंपासमोर गणेशची रिक्षा अडवून टू व्हीलरवरून आलेल्या आरोपींनी त्याच्यावरती सहा गोळ्या फायर केल्या. हे आरोपी एवढ्यावरच थांबले नाही, त्यांनी गणेशच्या डोक्यात कोयत्याने वार केले आणि तिथून फरार झाले. ही घटना उघडकीस आल्यावरती पोलिसांचं एक पथक लागलीच घटनास्थळी दाखल झालं आणि तपासाला सुरुवात झाली. काही वेळातच गणेशची ओळख पटवली गेली आणि त्याचं कोमकर टोळीसोबतचं कनेक्शन समोर आलं. टोळी युद्धातल्या भांडणातूनच ही हत्या झाली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून बांधण्यात आला होता. त्यामुळं आरोपी दूर पळून जाऊ नयेत म्हणून लगेचच गुन्हे शाखा आणि झोन पाचची एकूण दहा पथकं गठीत करण्यात आली. त्या दहा पथकांकडून आरोपींचा शोध सुरू झाला. गणेशवरती एकूण चार आरोपींनी हल्ला केला होता. दोन टू व्हीलर घेऊन हे चौघे जण तिथं आले होते. पण गणेशवरती गोळ्या फायर केल्यावरती त्यांनी एक टू व्हीलर घटनास्थळी सोडून दिली आणि एकाच टू व्हीलरवरून चौघे जणही फरार झाले. पोलिसांनी घटनास्थळी आरोपींनी सोडलेली टू व्हीलर ताब्यात घेतली. गणेशची हत्या झालेल्या परिसरातले सीसीटीव्ही फुटेज चेक केले, तांत्रिक पुराव्यांची मदत घेतली, खबऱ्यांचं नेटवर्क ॲक्टिव्ह केलं आणि आरोपींचा शोध सुरू केला. घटनास्थळाजवळच्या एका सीसीटीव्हीमध्ये गणेशच्या हत्येचा घटनाक्रम कैद झाला होता. त्या आधारे पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला. कात्रज कोंढवा परिसरातून आरोपी सातारच्या दिशेने पळून गेले असावे असा अंदाज पोलिसांकडून बांधण्यात आला. त्यानंतर या दिशेने एक पथक आरोपींच्या मागावरती पाठवण्यात आलं. पोलिसांचा संशय खरा ठरला आणि शनिवारी रात्री उशिरा गणेशची हत्या करणारे चार आरोपी पोलिसांच्या हाती लागले. हे चारही आरोपी सातारच्या दिशेने पळून जात असताना पोलिसांनी त्यांना खेड शिवापूर भागातल्या एका दर्ग्याजवळून अटक केली. अमन शेख आणि अरबाज पटेल अशी दोघा आरोपींची नावं असून पोलिसांनी अटक केलेले इतर दोन आरोपी अल्पवयीन असल्याचं समोर आलंय. हे आरोपी आंदेकर टोळीशी संबंधित आहेत.
याआधी बंडू आणि कृष्णा आंदेकर यांनी या आरोपींना शिवजयंती आणि गणेशोत्सवासाठी पैशाची मदत केली होती अशी माहिती सुद्धा पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे. आता त्यांनी गुन्ह्यात वापरलेलं हत्यार कुठून आणलं होतं याचा शोध सध्या सुरू आहे. अटक करण्यात आलेले सगळे आरोपी रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्याचंही पोलिसांच्या तपासात समोर आलंय. पण या सगळ्या राड्यात गणेशच्या हत्येचं प्लॅनिंग जेलमध्ये असणाऱ्या कृष्णा आंदेकरच्या एका इशाऱ्यानंतर झाल्याच्याही चर्चा होत आहेत. कारण अटक केलेल्या चार आरोपींपैकी एक आरोपी हा कृष्णा आंदेकरचा जवळचा असल्याचं समोर आलंय. मागच्या वर्षी एक सप्टेंबरला वनराज आंदेकरांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर त्यांच्या हत्येचा बदला म्हणून या वर्षीच्या सप्टेंबरमध्ये आयुष कोमकरची हत्या झाली. आयुषच्या हत्येच्या केसमध्ये पोलिसांनी सगळ्या आंदेकर कुटुंबावरती गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली, ज्यामध्ये वनराज यांचा भाऊ कृष्णा आंदेकरचाही समावेश होता. कृष्णा सध्या जेलमध्ये आहे. पण काही दिवसांपूर्वी कृष्णा आंदेकरला जेव्हा वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं तेव्हा त्याला जी लोकं भेटली होती त्यापैकी एक जण गणेश काळेच्या हत्येतला आरोपी आहे. कृष्णा आंदेकर सोबतच्या भेटीतच गणेश काळेच्या हत्येचा कट रचण्यात आल्याचा संशय पोलिसांना आहे. कारण वनराज आंदेकरांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी कृष्णा आंदेकर यानेच धनकवडी भागात काही जणांना टीप दिली होती. यातला दत्ता काळे नावाचा आरोपी कृष्णा आंदेकरचा आतेभाऊ स्वराज वाडेकर याच्याशी जेलमध्ये झालेल्या ओळखीमधून आंदेकर टोळीत आला होता. आता गणेश काळे हत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी ज्या चारही आरोपींना ताब्यात घेतलं आहे ते चौघही स्वराज वाडेकरचे मित्र असल्याचं समोर आलंय. स्वराज वाडेकर हा बंडू आंदेकरांचा नातू, त्याच्या मुलीचा मुलगा. स्वराजही सध्या आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये जेलमध्ये. गणेशच्या हत्येतले आरोपी स्वराजचे मित्र असल्यामुळं ही हत्या जुन्या वादातूनच झाल्याचं म्हटलं जातंय. कारण आंदेकर टोळी आणि सोमनाथ गायकवाड यांच्यातला वाद टोकाला जाण्यासाठी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये नाना पेठेत घडलेली एक घटना कारणीभूत ठरली होती. दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला निखिल आखाडे आणि अनिकेत दुधभाते या दोघांवरती हल्ला झाला होता, ज्यामध्ये अनिकेत जखमी झाला तर निखिलचा मृत्यू झाला होता. हा हल्ला आंदेकर टोळीतल्या काही तरुणांनी केल्याचं बोललं गेलं, ज्यामध्ये स्वराज वाडेकरचं नाव समोर आलं होतं. आता निखिल आखाडे हा सोमनाथ गायकवाडचा आतेभाऊ, तर सोमनाथची पत्नी अनिकेत दुधभातेची बहीण लागत होती. हे दोघंही तेव्हा सोमनाथ गायकवाडच्या पत्नीला भेटायला चालले होते, पण तेव्हाच त्यांच्यावरती हल्ला झाला. आंदेकर टोळीने घरातल्यांना टार्गेट केल्याच्या रागातून आंदेकर आणि गायकवाड यांच्यातला संघर्ष वाढला आणि त्यातूनच मागच्या वर्षी सोमनाथ गायकवाडने वनराज आंदेकरांची हत्या केली. त्यानंतर आंदेकर टोळीने सोमनाथ गायकवाडच्या मुलावरती ट्रॅप लावण्याचा प्रयत्न केला होता, पण तो फेल गेला. पण शनिवारी मात्र प्लॅन परफेक्ट जमून आला आणि स्वराजच्या मित्रांनी गणेशचा गेम केला. ज्याची हत्या झाली तो गणेश सोमनाथ गायकवाडच्या टोळीतला नंबरकरी समीर काळेचा भाऊ आहे. वनराज आंदेकरांच्या हत्येत वापरलेलं पिस्तूल समीरनेच मध्य प्रदेशमधून आणल्याचं, त्याच्यावरती गोळ्या झाडण्याचा सराव केल्याचं पोलीस तपासामध्ये पुढे आलं होतं. सध्या समीर जेलमध्ये आहे, पण आपल्या भावाला मारण्यामध्ये ज्याचा हात होता त्याच्या भावाची हत्या करून आंदेकरांनी स्कोअर सेटल केल्याचं आता बोललं जात आहे. त्यामुळे पोलिसांनी गणेश काळे हत्या प्रकरणामध्ये bandu andekar, krishna andekar, swaraj wadekar, आमिर खान, मयूर वाघमारे, अमन शेख, अरबाज पटेल आणि इतर दोन अल्पवयीन आरोपी अशा नऊ जणांच्या विरोधामध्ये सध्या गुन्हा दाखल केला आहे. या सगळ्या आरोपींना रविवारी दुपारी कोंढवा पोलिसांनी कोर्टामध्ये हजर केलं होतं. त्यांच्या पोलीस कोठडीची मागणी पोलिसांकडून करण्यात आली होती. त्यानंतर न्यायालयाने यातल्या तिघांना सात नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासामध्ये या हत्येच्या केसमध्ये आणखी कोणती नवीन माहिती समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.